काय बरं काय बोलतोयस?
हां
काय बोलतोय? जाणार होतास ना पुण्याला?
नाही
त्याशी बोललास मला जाणार आहे म्हणून.
नाही चार दिवसांनी जाईन.
हो सांग तू पुण्याला कधी जातोयस?
उद्या जाणार आहे उद्या. उद्या चाललोय.
अरे जाणार कधी आहेस?
रात्रीची गाडी आहे रात्री जाणार आहे आज. काय वाटतंय का
काय? अरे तू गेलास ना अजून? जाणार होतास ना? आठ दिवसापूर्वी मला बोललास जाणार आहे म्हणून. अजून काय करतोयस?
अरे जाणार होतो.
हा.
आता गाव सोडायचं मनच होत नाही.
का काय आलंय?
आता परत आता वल्गन चढेल.
आता अजून पाऊसच पडत नाही.
पाऊस. आता वल्गन बिलगन चढेल वल्गन चिमोऱ्या भेटतील.
एवढ्या किती मासं खाणार माहीत आहे?
मग कुठं जाव? अजून ते आंबं उतरवायचं आहे राहिलेलं.
अजून आंबे?
मग चिमोऱ्या वल्गन चढल्याशिवाय काय पाऊस पण पडत नाही. तर पावसाला मरण आला आहे
सकाळी एकटाच खाणार आहे.
तर पाऊस पडून दे वल्गन मारल्यावर मग जाईन. सावकीस.